केंद्रीय रेल्वे मंत्री Ashwini Vaishnav यांनी नुकताच मुंबई दौरा केला. यावेळी त्यांनी मुंबई लोकलनं प्रवास करत रेल्वे सेवा सुधारण्याच्या दृष्टिकोनातून सुरू असणाऱ्या विविध प्रकल्पांच्या कामाचा आढावा देखील घेतला. याच पार्श्वभूमीवर आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात येत्या वर्षभरात मुंबई local सेवेचा चेहरा मोहरा बदलणारे हे प्रकल्प नेमके कोणते आणि या प्रकल्पांची सद्यस्थिती नेमकी काय आहे. नमस्कार, mahamtb मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत नितेश काळे. केंद्रीय रेल्वे मंत्री Ashwini Vaishnav यांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे मध्यवर्ती घुमटाखाली स्थित छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. यानंतर त्यांनी CSMT या हेरिटेज इमारतीच्या भव्य जिना आणि इमारतीची पाहणी केली. याच ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या नियोजित पुनर्विकासाचे 3D model देखील साकारण्यात आलंय. या आराखड्याची पाहणी करत त्यांनी प्रकल्पाच्या कामाचा आढावा घेतला. आता मुख्य विषयाकडे वळूयात. आज मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये नागरी वस्त्यांची संख्या झपाट्याने वाढते. तसेच अनेक प्रमुख संस्था, बहुराष्ट्रीय कंपन्या आणि बॉलिवूड सारख्या अनेक क्षेत्रांची मुख्यालये ही मुंबईतच आहेत. इतकंच नाही तर छोटी मोठी कामं करण्यासाठी देखील मुंबईत येणाऱ्यांची संख्या मोठी आहे. कामानिमित्त दररोज लाखो नागरिक हे प्रवासासाठी मुंबई लोकलला पसंती देतात. हेच पाहता आता दिवसेंदिवस मुंबई लोकलवरचा ताण देखील वाढतोय. परिणामी या ताणामुळे रेल्वे पायाभूत सुविधा अपुऱ्या पडत असल्याची स्थिती सध्या आहे. हे पाहता भारतीय रेल्वेच्या माध्यमातून सध्या मुंबई महानगर क्षेत्रात 300 किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे आणि 16,240 कोटी रुपयांचे एकूण 12 प्रकल्प कार्यान्वित आहेत. यामध्ये मध्य रेल्वेवरील छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस ते कुर्ला दरम्यान 17.5 किलोमीटर लांबीच्या 5व्या आणि 6व्या मार्गिका प्रकल्पाचा पहिला टप्पा 10.1 किलोमीटर लांबीचा परळ ते कुर्ला असा डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. कल्याण आसनगाव या 32 किलोमीटर लांबीच्या चौथ्या लाईनसाठी भूसंपादन प्रक्रिया प्रगतीपथावर आहे. या प्रकल्पाचं पूर्णत्वाचं उद्दिष्ट हे डिसेंबर 2026 आहे. कल्याण कसारा या 67 किलोमीटर लांबीच्या तिसऱ्या लाईनचा पहिला आसनगाव ते कसारा हा टप्पा फेब्रुवारी 2025 पर्यंत आणि दुसरा टप्पा कल्याण आसनगाव हा डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. निळजे कोपर या 5 किलोमीटर दुहेरी कॉर्ड लाईन प्रकल्प देखील प्रगतीपथावर आहे. यामध्ये मुंबई रेल विकास कॉर्पोरेशनच्या प्रकल्पांचा देखील समावेश आहे. पनवेल कर्जत 29.6 किलोमीटर लांबीच्या उपनगरीय कॉरिडॉरचे भराव काम, बोगदे आणि पुलांची कामं सध्या प्रगतीपथावर आहेत. हा प्रकल्प डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण करण्याचा रेल्वे प्रशासनाचा प्रयत्न आहे. ऐरोली कळवा उन्नत उपनगरीय रेल्वे कॉरिडॉर लिंक प्रकल्पाचा दिघागाव हे स्टेशन कार्यान्वित झालंय. कल्याण बदलापूर तिसरी आणि चौथी 14.5 किलोमीटर लांबीची मार्गिका प्रकल्पाचं युटिलिटी शिफ्टिंग, माती भराव काम आणि पुलाचं काम सध्या प्रगतीपथावर आहे. हा प्रकल्प डिसेंबर 2025 पर्यंत पूर्ण करण्याचा रेल्वेचा मानस आहे. विरार डहाणू रोड तिसरी आणि चौथी लाईन या 64 किलोमीटर लांबीच्या प्रकल्पाचे माती भराव काम आणि पुलाचं काम सध्या प्रगतीपथावर आहे आणि बोरिवली विरार या पाचव्या आणि सहाव्या लाईनच्या 26 किलोमीटर प्रकल्पासाठी युटिलिटी शिफ्टिंग देखील चालू आहे. हा प्रकल्प डिसेंबर 2027 पर्यंत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. पश्चिम रेल्वेच्या मुंबई सेंट्रल ते बोरिवली सहावी लाईन हा 30 किलोमीटरचा प्रकल्प, ज्यातील खार गोरेगाव हा 8.9 किलोमीटरचा टप्पा कार्यान्वित झालाय आणि उर्वरित गोरेगाव ते बोरिवली हा 8.2 किलोमीटर लांबीचा प्रकल्प मार्च 2025 पर्यंत पूर्ण करण्याचं उद्दिष्ट आहे. तसंच नायगाव जुचंद्र दुहेरी कार्ड लाईनचं 6 किलोमीटर प्रकल्पाचं काम प्रगतीपथावर आहे. ही सर्व कामे येत्या 2 ते 3 वर्षात वाढणाऱ्या गर्दी आणि पायाभूत सुविधांच्या विकासाच्या दृष्टिकोनातून हाती घेण्यात आली आहेत. त्यामुळे ही सर्व कामं पूर्ण होऊन जेव्हा हे नेटवर्क मुंबईकरांच्या सेवेत दाखल होईल तेव्हा लोकल सेवा सुधारण्यास हातभार लागेल अशी आशा या निमित्तानं व्यक्त करूयात. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी www.mahamtb.com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तूर्तास धन्यवाद.